जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो बरेच काही आपल्याला कमेंट मिळाले, व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ सुद्धा आपल्याला व्हायरल झालेले पाहायला मिळाले, परंतु ई व्ही एम मध्ये घोटाळा आहे का अशा प्रकारचे व्हिडिओ आलेत, पोस्ट सुद्धा आल्यात. नेमकं याच्या मागे सत्यता काय? ज्या भाजपला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे पस्तीस जागा ह्या बहुमताने मिळतात, उद्धव गटाला मात्र पन्नास जागेवर थांबावं लागतं. यामागचं राजकारण आहे का? पैसे वाटप झालेत का? एकंदरीत या ई व्ही एम मध्ये काही घोटाळा आहे का? नव्वद टक्के बॅटरी कशी दाखवते? एकंदरीत मी घरचं माझ्या मतदान माझ्या उमेदवाराला केलं नाही का? असे बरेच काही प्रश्न या नागरिकांना पडलेले आहेत आणि याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलची सभासद मिळण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच बेल बटनवरती क्लिक करा आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता, विधानसभा जी आहे ती गाजलेली होती, एकंदरीत ज्या भाजपचं नाव कोणी घेत नव्हतं, भाजपला मतदानही पडणार नाही अशा प्रकारची एक पार्श्वभूमी पार्श्वभूमी तयार झाली होती. परंतु अचानकच भाजपच्या रातोरात जागा बदलल्या जातात, भाजपला मोठ्या स्पष्ट बहुमताने निवडून येतं आणि उद्धव गटाला मात्र पन्नास जागेतच थांबावं लागतं. याच्यामागे राजकारण झालं का? ई व्ही एम मध्ये काही घोटाळा झाला का? असे बरेच काही प्रश्न उद्भवलेले आहेत. आणि मित्रांनो, जर आपण पाहिलं, ज्या भाजपचं आतापर्यंत कोणी नावही घेत नव्हतं, ज्या भाजपला कोणी मतदान करेल असेही वाटत नव्हतं, अशा भाजपला रातोरात मतदान कसं झालं? आता मित्रांनो, काही ठिकाणी सर्वांनाच माहिती आहे, पैसे वाटपाचा कार्यक्रम झालेला असेल, पैसे वाटपाच्या माध्यमातून बरेच काही मतदान विकल्या गेलं, लोकांना काही प्रमाणात भ्रमित करण्यात आलं, बटेगे कटेगे अशा प्रकारचा नारा तयार झाला. बटेगे कटेगे नारा तयार झाल्यानंतर हिंदू मतदान एका साईडला वळलं, मुस्लिम समाजाचं मतदान जे आहे ते परत भाजपलाच काही प्रमाणात मिळालं. त्यानंतर काही उद्धव ठाकरे यांचे ज्या जागा होत्या त्या काही प्रमाणात चुकीच्या ठरल्या आणि त्या कारणाने भाजपला काही ठिकाणी मतदान स्पष्ट बहुमताने मिळालं. आता मित्रांनो, काही जागेवर पैशाचं वाटप झालं, काही जागेवर लाडक्या बहिणीचा इफेक्ट पडला, असेही काही प्रश्न तयार झालेले आहेत. परंतु ज्यावेळेस मतदानाचे आकडेवारी आली, आता मी एक व्हिडिओ पाहिला होता, या व्हिडिओमध्ये एक मानस मनसेचा कार्यकर्ता होता, नव नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता होता, तो उमेदवार उभा होता आणि त्या उमेदवाराच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं माझ्या घरात चार मतदान आहेत, माझ्या घरातून चार मतदान जर असतील तर माझी पत्नी मला मतदान करणार नाही का? माझा मुलगा मला मतदान करणार नाही का? माझी मुलगी मला मतदान करणार नाही का? मला दोनच मतदान कसे पडतात? असे बरेच काही प्रश्न उद्भवलेले आहेत. आणि मित्रांनो, काही ठिकाणी असेही झालं, काही ग्रामपंचायत असतील, काही तालुक्याच्या ग्रामपंचायत असतील किंवा सर्कलच्या काही ग्रामपंचायत असतील, एकंदरीत एखाद्या गावात जर दोन हजार मतदान असेल तर त्या दोन हजार मतदानापैकी फक्त पंचवीसशे मतदान हे भाजपला पडतं. आता हे कसं? मतदान तर गावातून दोनच हजार आहे, परंतु मतदानापैकी दोन हजारापैकी पंचवीसशे मतदान भाजपला कसं पडतं, ज्या गावातील लोकसंख्या सुद्धा तेवढी नाही. एकंदरीत बराच काही घोळ झालेला आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून असेल, कमेंटच्या माध्यमातून असेल, पोस्टच्या माध्यमातून असेल. आणि देशोन्नतीने काही आढावा घेतला होता, त्या देशोन्नतीच्या माध्यमातून सुद्धा काल स्पष्ट करण्यात आलं होतं की ज्या गावातील लोकसंख्या कमी असताना सुद्धा त्या ठिकाणी ई व्ही एमचं मतदान आणि जे गावाचं मतदान आहे ते मॅच झालं नाही, अशा प्रकारच्या सुद्धा बऱ्याच काही पोस्ट आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि एकंदरीत शरद पवार असतील यांनी सुद्धा उठाव करू अशा प्रकारे सांगितलं. आता शरद पवार कार्यकर्ते असतील, उद्धव गटाचे कार्यकर्ते असतील आणि अपक्ष उमेदवार असतील, हे एकत्र येतील, त्यांच्या माध्यमातून काय आढावा घेतला जातो या सरकारच्या विरोधात किंवा ई व्ही एमच्या विरोधात काय भूमिका घेतली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु नव्वद टक्के बॅटरी कशी असू शकते, आता असाही प्रश्न पडला होता. आता नव्वद बॅट नव्वद टक्के बॅटरी ही ई व्ही एमचा प्रकार आहे. जी मशीन आहे ई व्ही एमची, त्या मशीनमध्ये एक बॅटरी असते आणि त्या बॅटरीची क्षमता जवळपास शंभर टक्के असते. आता ही शंभर टक्के बॅटरी कशी असते, ज्या प्रकारे ती बॅटरी यूज होते ई व्ही एममध्ये त्या प्रकारे तिची बॅटरीची टक्केवारी कमी कमी होत जाते. ऐंशी टक्के, सत्तर टक्के, साठ टक्के, पन्नास टक्के, जशी ती बॅटरी वापरल्या जाईल त्या पद्धतीने तिची बॅटरीची क्वालिटी हे ती कमी कमी होत जाते. परंतु या बॅटरीला परत चार्ज केलं जात नाही, ती चार्ज परत होत नाही, अशा प्रकारचं ई व्ही एम जे आहे ते त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. त्या बॅटरीला मात्र फक्त ज्यावेळेस ती पूर्णपणे डिस्चार्ज होते ती बॅटरी फेकली जाते आणि परत नवीन बॅटरी दिली जाते. असे यामध्ये कोणत्या प्रकारचा ई व्ही एमची बॅटरीचा आणि याचा संबंध नाही. आता काही ठिकाणी मतदानाचा घोळ झाला असेल हे मी सांगू शकत नाही, त्या भागातील लोक जनता ही सांगू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ई व्ही एम घोटाळा होता, पैशाचं वाटप झालं म्हणून सरकार स्थापन झालं का? भाजपच्या एवढ्या जागा येण्याचं काय कारण होतं, ते नागरिकांपर्यंत पोहोचलेत का? विरोधी पक्ष कुठेतरी कमी पडला का? एकंदरीत बरेच काही प्रश्न उद्भवलेले आहेत. परंतु तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.